नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुपर्णा, पश्चिम बंगाल, आसनसोल येथे राहते. 2021मध्ये कोविडच्या दुसऱ्या लाटेत माझी आई सौ. अपर्णा पॉलला कोविडचे भयानक इन्फेक्शन झाले. त्याचे निदान होईपर्यंत तिची फुफ्फुसं 70% भरून गेली होती. अनेक डॉक्टर्स व हॉस्पिटल्सनी तिला भरती करून घेण्यास नकार दिला. शेवटी आम्ही तिला भरती केले आणि तिला ताबडतोब व्हेंटिलेटरवर ठेवावे लागेल असे आम्हाला सूचित करण्यात आले. एक आठवडा तिला यांत्रिक व्हेंटिलेशनवर ठेवले. तिची परिस्थिती खालावत चालली होती आणि जरी डॉक्टरांनी तिच्या यांत्रिक व्हेंटिलेशनसाठी 60 लिटर्स ऑक्सिजन भरला होता तरी तिने काही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यावेळेस आम्ही घरी संकल्प घेतला व श्री परमज्योतींसाठी तिच्या नावाचा दिवा लावला. ती लवकर बरी होण्यासाठी आम्ही प्रार्थना केली. आमचे दासाजी व इतर भक्तांच्या सतत प्रार्थनेमुळे तिच्या ऑक्सिजनचा स्तर वाढला व लवकरच डॉक्टरांनी तिला सामान्य वॉर्डमध्ये हलवले. थोड्या दिवसातच तिला घरी पाठवले. अशक्तपणामुळे तिला चालता येत नव्हते किंवा स्वतःचे स्वतः स्वतंत्रपणे काम करता येत नव्हते, पण भजन व प्रक्रियांमुळे ती खूप लवकर बरी होऊ शकली. अशा अद्भुत चमत्कारासाठी अनंतकोटी प्रणाम प्रिय श्री परमज्योती.